मला सारखी भीती वाटते की ज्याप्रमाणे mumbai तले अनेक उद्योग त्यांनी पळवले गुजरातमध्ये, अनेक संस्था पळवल्या गुजरातमध्ये, त्याप्रमाणे एक दिवस हे lalbaugcha raja पण गुजरातला नेणार नाहीत ना. हो सकता है, ये कुछ भी कर सकते हैं लोग. लालबाग का राजा इतना बड़ा नाम है, लोग आते हैं देश भर से, चलो गुजरात में लेके जाओ, प्रेशर लाओ. ये लोग कुछ भी कर सकते हैं. लालबाग का राजा भी गुजरात में लाने का प्रस्ताव दे देंगे, नहीं नहीं लालबाग का राजा कल से गुजरात में चलेगा. ये व्यापारी लोग हैं.
हा माणूस म्हणजे निर्लज्जपणाचा कळस आहे. amit shah महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले होते आणि तेव्हा त्यांनी लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं. त्यावर टिप्पणी करताना भोंगा राऊत असं बोलून गेलेले आहेत की आता आम्हाला भीती वाटायला लागलेली आहे की amit shah lalbaugcha raja सुद्धा गुजरातला नेतात की काय. काय म्हणावं या बेशरमपणाला. स्वतःच्या घाणेरड्या राजकारणासाठी ही लोक देवादिकांना सुद्धा सोडायला तयार नाहीयेत. lalbaugcha raja गुजरातला जातो की नाही यापेक्षा महत्वाचं हे आहे की हा माणूस कधी एकदा आर्थर रोडला जातो पुन्हा. मित्रांनो, MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. प्रपंच परिवारातील हिंदू प्रपंच या आपल्या नव्या कोऱ्या युट्यूब चॅनलवर नुकताच गणपतीच्या बारा नावांचा आणि त्या बारा नावांची मंदिरं देशात कुठे आहेत याची छानशी माहिती देणारा एक सुंदर व्हिडिओ रिलीज करण्यात आलेला आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि श्री गणेशाची बारा नावांची मंदिरं देशात कुठे कुठे आहेत हे जाणून घ्या. हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. आपला धर्म, आपली शास्त्र आणि आपली माहिती आपल्याला असणं अत्यंत गरजेचं आहे. ती माहिती आपल्या पुढच्या पिढीपर्यंत सुद्धा जाणं अत्यंत गरजेचं आहे. तेव्हा हे काम आपण सगळेजण सोबत मिळून करूया. तुम्हा सगळ्यांना गणपती उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. लक्षात ठेवा, हिंदू प्रपंच या चॅनलला सुद्धा तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. चला आता वळूया पुन्हा आपल्या मुख्य विषयाकडे, मूळ मुद्द्याकडे. भोंगा राऊतांचं नेहमीप्रमाणेच रडगाणं सुरू झालेलं आहे. amit shah महाराष्ट्रात आले आणि भोंगा राऊत त्यावर काही बोलले नाहीत असं होणं शक्यच नाही. नेहमीप्रमाणे यांनी आपल्या मुखरूपी गटाराचं झाकण उघडलं आणि त्यातून दुर्गंधी पसरवण्यासाठी सुरुवात केली. अजित पवार आणि amit shah यांची जी जवळीक झालेली आहे ती सुद्धा आता यांच्या डोळ्यात खुपायला लागलेली आहे. eknath shinde आणि amit shah यांची जी जवळीक निर्माण झालेली आहे त्याचा सुद्धा यांना भयंकर पोटशूळ आहे. amit shah असो, नरेंद्र modi असोत, eknath shinde असो, DEVENDRA FADANVIS असोत, ही सगळी धार्मिक वृत्तीची माणसं आहेत. हे नित्य नियमाने मंदिरात जातात, पूजा अर्चा करतात आणि हे वेळोवेळी जगानं बघितलेलं आहे. मात्र लालबागच्या राजाचं दर्शन अनेक शेतकऱ्यांना आणि आदिवासींना देशोधडीला लावून लवासा सिटी बांधणाऱ्या शरदचंद्र पवार यांनी सुद्धा घेतलं. ते देखील बत्तीस वर्षांनंतर. यांना बत्तीस वर्षांनंतर lalbaugcha raja आठवला दर्शन घेण्यासाठी का? कारण आता महिन्या दोन महिन्याने महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका होणार आहेत. चाळीस वर्षांनंतर यांना रायगड आठवला लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि आता बत्तीस वर्षांनंतर sharad pawar यांना lalbaugcha raja आठवला विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर. याच्यावर भोंगा राऊत काहीच बोलणार नाही. भोंगा राऊत बेशरमपणे काय बोलले की आता आम्हाला असं वाटायला लागलेलं आहे की amit shah हे lalbaugcha raja सुद्धा गुजरातला घेऊन जातात की काय, त्याची काहीही गरज नाहीये. गणपती बाप्पाची कृपा देशभरातल्या सगळ्या गणेश भक्तांवर आहे, त्यामुळे भोंगा राऊतांनी या गोष्टीची चिंता करण्याचं अजिबातच कारण नाहीये. तुम्ही देवाकडे उलट जास्त साकडं घाला, देवाचे तुम्ही जास्त नवस करा, कारण घोटाळे तुम्ही जास्त केलेले आहेत, गंडांतर तुमच्यावर लवकरच येणार आहे. तेव्हा देव पाण्यात घालून ठेवायची पाळी तर तुमच्यावर आलेली आहे. महाराष्ट्राचं राजकारण याच लोकांनी इतकं घाणेरडं आणि गलिच्छ करून ठेवलेलं आहे मित्रांनो. यांच्या चोमणा नावाचं जे वृत्तपत्र आहे ना, त्यामधून या संपादकाने हग्रलेख लिहिलेला आहे आणि त्या हग्रलेखामधून हा संपादक असा म्हणतो की स्वर्गीय गोपीनाथ मुंडेजी यांनी तीन निवडणुकांमध्ये शिवसेनेचे आमदार पाडण्यासाठी काम केलेलं आहे. आता हा जावई शोध या माणसाने कधी लावला? आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे हे खूप मोठं व्यक्तिमत्व, त्यांच्याकडे अवघा महाराष्ट्रच काय अवघा देश देखील आजही आदरानेच बघतो. पण असला घाणेरडा आरोप भोंगा राऊतांनी आत्ताच का केलेला आहे? भोंगा राऊत यांची जीभ जेव्हा स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे हयात होते तेव्हा बोलण्यासाठी झडली होती का? भोंगा राऊतांच्या या बेताल आरोपाचा समाचार माननीय पंकजाताई मुंडे यांनी घ्यावा अशी आमची त्यांना आग्रही विनंती आहे. त्याचप्रमाणे स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांच्या समर्थकांनी, चाहत्यांनी या व्हिडिओच्या कमेंटमध्ये या भोंग्यासाठी एक एक जोडा नक्की लावा मित्रांनो. हा माणूस अत्यंत विकृत, विक्षिप्त आणि मनोरुग्ण आहे. या माणसाची अपकीर्ती इतकी झालेली आहे की हा टीव्हीवर दिसायला लागला की लोक चॅनल चेंज करतात, टीव्ही बंद करून टाकतात. अहो, आमच्यासारख्या युट्यूबरला सुद्धा कमेंटमध्ये लोक सांगतात याचं थोबाड दाखवत जाऊ नका हो, किळस येते या माणसाकडे बघून. पण आमचं म्हणणं असं आहे की तुम्हाला जर तुमचं राजकारण करायचं आहे तर तुम्ही करा ना, त्यासाठी आमच्या देवादिकांचा कशाला वापर करत आहात तुम्ही? का म्हणून लोकांच्या भावना दुखावता? आपल्याकडे अनेकदा अनेक नेत्यांना आपल्या बेताल वागण्यामुळे, बेताल बोलण्यामुळे फटके खावे लागलेले आहेत, कानाखाली बसलेल्या आहेत, चपला खाव्या लागलेल्या आहेत. भावना दुखावल्या गेल्यानंतर एखादा जर असाच उठला आणि संजय राऊतांच्या जर थोबाडीत लगावली तर हा माणूस ते सहन सुद्धा करू शकणार नाही. यांची शरीरयष्टी आणि आरोग्य कसं धडधाकट आहे हे त्या तुरुंगातल्या शंभर दिवसांच्या प्रवासामध्ये अख्ख्या जगानं अनुभवलेलं आहे. रोज उठून हे आपल्या तब्येतीची तक्रार करायचे. यांना असं वाटायचं की तब्येतीची तक्रार केल्यानंतर जामीन आपल्याला लवकर मिळेल, मात्र असं झालं नाही. पूर्णच्या पूर्ण शंभर दिवस या माणसाला त्या आर्थर रोड नावाच्या तुरुंगामध्ये काढावे लागलेले आहेत. स्वप्ना पाटकर यांच्या प्रकरणामध्ये जर राज्य सरकारने खरंच गांभीर्याने दखल घेतली तर हा माणूस पुन्हा एकदा आर्थर रोडला शंभर टक्के जाणार. या माणसाचा आवाज इतका धडधडीतपणे ओळखू येतो, चड्डी घालणारं पोरग सुद्धा सांगेल की हा संजय राऊतच आहे. इतकं ढळढळीत सत्य सगळ्यांसमोर असताना सुद्धा राज्य सरकार असं बोटचेपे धोरण का अवलंबत आहे? कशामुळे या माकडाला यांनी बाहेर ठेवलेलं आहे हे कळायला मार्ग नाही. लोकसभेच्या वेळेस असं वाटलेलं होतं की या भोंग्याने अजून जास्त बडबड करावी आणि उबाठा गटाचं नुकसान करावं, कदाचित त्यासाठी यांना मोकळं सोडलं गेलं असावे. मात्र आता यामागे दुसरंच भलतंच काहीतरी कारण आहे असं वाटायला लागलेलं आहे. आपल्या देशामध्ये सध्या स्त्रियांच्या बाबतीतला कायदा खूप कडक झालेला आहे मित्रांनो. मध्यंतरी एक कायदा बनवण्यात आलेला होता की जर एखाद्या पुरुषाने एखाद्या स्त्रीकडे दहा सेकंद बघितलं जरी आणि त्या स्त्रीची जर हरकत असेल तर तो विनयभंग मानला जाईल आणि त्याला ताबडतोब त्या पुरुषाला अटक करण्यात येईल जो दहा सेकंद एखाद्या स्त्रीकडे बघतो. अहो, या माणसाने तर सत्तर सेकंद लगातार घाण घाण आई बहिणीवरून शिव्या दिलेल्या आहेत आणि जीवे मारण्याच्या धमक्या सुद्धा दिलेल्या आहेत. या माणसाने आणि याच्या गुंडांनी त्या स्वप्ना पाटकरचं जगणं हैराण करून टाकलेलं आहे. महिलांचा सन्मान करा, महिलांचं रक्षण करा अशी शपथ घेणारे sharad pawar यावर काही बोलणार आहेत का? रोहित पवार यावर काही बोलणार आहेत का? सुप्रिया सुळे यावर काही बोलणार आहेत का? स्वप्ना पाटकर यांचं रक्षण करण्यासाठी sharad pawar, रोहित पवार पुढे येणार आहेत का? आणि जर नसतील येणार तर मग हे लोक शपथ खाण्याचं ढोंग तरी कशाला करतात? amit shah यांनी लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं म्हणून यांना त्रास झाला. अहो, बत्तीस वर्षानंतर sharad pawar तिथे गेले होते, त्याचा तुम्हाला काहीच त्रास झाला नाही का? sharad pawar तर जाहीररित्या बोलले होते की आम्ही तुमच्या देवांचे बाप आहोत, मग देवांचा बापच बापाच्या चरणी पाया पडायला गेला, यावर पण एक हगरलेख होऊन जाऊ द्या ना. ज्याप्रमाणे sanjay raut यांना आता असं वाटायला लागलेलं आहे की amit shah यांनी दर्शन घेतल्यामुळे lalbaugcha raja आता गुजरातला जातो की काय, त्याचप्रमाणे आता आम्हाला पण असं वाटायला लागलेलं आहे की sharad pawar हे लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी एवढ्याचसाठी गेले असतील कारण तिथला सातबारा कोणाच्या नावावर आहे ते त्यांना तपासून बघायचं असेल. आम्हाला आता भीती वाटायला लागलेली आहे की पुढच्या वर्षीपर्यंत लालबागच्या राजाचा सातबारा यांच्या नावावर होतो की काय. आपल्या घाणेरड्या राजकारणासाठी यांनी मित्रांनो आपल्या देवादिकांनाही सोडलं नाही, आपल्या धर्माला सुद्धा सोडलेलं नाही. त्यामुळेच कळकळीची विनंती आहे की सर्व हिंदू बंधू आणि भगिनी यांनी एकजुटीनेच राहायला हवं. मित्रांनो, यासाठीच हीच एकजूट वाढावी, आपला धर्मशास्त्र आणि आपले विचार पुढच्या पिढीपर्यंत सुद्धा जावेत, यासाठीच प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे नवकोरं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावर हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, नीती आणि संस्कृती यांवर आधारित शास्त्रोक्त व्हिडिओज सादर केले जात आहेत. नुकताच त्यावर श्री गणेशाच्या बारा नावांचा आणि त्या बारा नावांची मंदिरं देशात कुठे कुठे आहेत यावरील एक सुंदर असा व्हिडिओ प्रसारित केला गेलेला आहे. त्याची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा तो व्हिडिओ नक्की बघा. हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा मित्रांनो. एकजुटीने राहा, लक्षात ठेवा, एकजूट असणं हीच आपली ताकद आहे. अजून जर MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. तुमच्या कमेंटमुळेच आम्हाला नवनवे विषय सुचतात व्हिडिओ बनवण्यासाठीचे, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम.